वसुबारस, दीपावलीचा पहिला दिवस. ही गोष्ट आहे आमच्या गावातील वसुबारस दिवशीच्या पहाटेची. आकाश अजून अंधारातच असतं आणि आमची आई उठून अंगण झाडायला सुरुवात करते. झाडलोट करून शेणाच्या गवळणी घालण्यासाठी अंगण सजविते. तुळशीच्या कट्ट्याजवळ शेणाने सारवून घेते. त्यावरती शेण मळून गवळणी घालायला सुरुवात करते. कट्ट्याजवळ दिवे लावते आणि सगळं अंगणच उत्सवात रंगून जातं. पहिल्या दिवशीच्या गवळणी अशा असतात की पांडव आपला वनवास संपवून परत आले आहेत. गावकरी त्यांच्या स्वागतासाठी अंगणात दिवे लावतात. फुले आणि रंगीबेरंगी सजावट केली जाते. गवळणीच्या पाट्या, झेंडूच्या फुलांनी भरलेल्या ताट्या, अंगणातील हलके हालचाली हे सगळं त्यांच्या परत येण्याचा उत्साह आणि आनंद दर्शवितं. या गवळणीत.